आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना पोलीस उपाधीक्षक म्हणून बढती मिळाली आहे. त्यांची सोलापूर शहर इथं बदली करण्यात आली आहे. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 2 महिन्यांपूर्वी दिलीप पवार यांची शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक म्हणून बदली करण्यात आली होती. आता त्यांची बढती झाल्यामुळं पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांचं पुष्पगुच्छ देऊन पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी यांनी त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. दिलीप पवार यांनी गेल्या 2 महिन्यांपासून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पोलीस ठाण्यात कारवाईचा धडाका लावला होता. त्यांनी हद्दीतले बेकायदेशीर उद्योगधंदे पूर्णपणे बंद ठेवले होते. तसंच मावा गुटखा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामुळं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले. त्यांची डीवायएसपी पदी पदोन्नती झाल्यामुळं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले.